नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येकजण देवीचं पूजन करत असतो. बऱ्याच जणांची कुलदेवता ही देवीच आहे, पण आपण देवीचं पूजन करतो, पण त्यामध्ये देवीचे अनेक रूपसुद्धा आहे. त्यातलंच एक रूप म्हणजे अन्नपूर्णेचं रूप. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्नपूर्णा देवीविषयीची माहिती तसेच कहाणी जाणून घेणार आहोत. कारण अन्नपूर्णा देवीचं पूजन फक्त कार्यप्रसंगी केलं जाते आणि त्यामुळेच अन्नपूर्णा देवी किती महत्त्वाची आहे आणि तिचं रोज पूजन व्हावं, कारण आपल्या घरामध्ये बरकत राहावी, कधीही कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू नये, यासाठी अन्नपूर्णा देवी ही तितकीच महत्त्वाची आहे जितकी की लक्ष्मी. लक्ष्मीचं पूजन तर पैसा आपल्याकडे यावा यासाठी प्रत्येकजण कधी ना कधी करतच असतो. त्यामुळे प्रत्येकानेच माता अन्नपूर्णेचं पूजन सुद्धा रोज करावं, जेणेकरून आपलं घर धनधान्याने भरून राहील, कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही. आणि ज्या घरामध्ये धनधान्य असेल, ज्या घरामध्ये पशुधन असेल, गोकुळ असेल, त्या घरामध्ये निश्चितच अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेचं पूजन रोज केलं पाहिजे. आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अन्नपूर्णा मातेचं पूजन कधी करावं, तर स्वयंपाक करण्याच्या आधी आणि संध्याकाळच्या वेळी रोज अन्नपूर्णा मातेचं पूजन करावं. चला तर जाणून घेऊया माता अन्नपूर्णा देवीची चमत्कारिक कथा. एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत असतो. त्याच्या बायकोचे नाव सुलक्षणा असते. त्यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य असते. ब्राह्मणाचं नाव धनंजय असते आणि एक दिवस बायकोचं आणि त्याचं भांडण होते. बायको त्याला बोलते, त्यामुळे धनंजय घराबाहेर रागाने निघून जातो आणि तो एका झाडाखाली बसून शंकराची तपश्चर्या करतो. एक दिवस, दोन दिवस असे 3 दिवस होतात. शंकरजी त्याला पावतात. शंकरजी त्याच्या कानाजवळ येतात. अन्नपूर्णा, अन्नपूर्णा, अन्नपूर्णा असे शब्द उच्चारतात. धनंजयला काही कळत नाही. त्याला वाटते आपल्याला भास झाला आणि या शब्दाचा अर्थ न कळल्यामुळे तो पुन्हा तपश्चर्येत लीन होतो. मात्र भगवान शंकरजी त्याला स्वप्नातून दृष्टांत देतात. रात्रीच्या वेळी धनंजय झोपलेला असतो. शंकरजी त्याच्या स्वप्नात जातात आणि त्याला दृष्टांत देतात. शंकरजी त्याला सांगतात, मुला तू पूर्व दिशेला जा, तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी तो पूर्व दिशेला जायला निघतो. बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचतो. सरोवराजवळ पोहोचल्यानंतर त्याला हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करत असल्याचे दिसते. तेव्हा धनंजय अप्सरांना विचारतो, हे तुम्ही काय करत आहात? त्यावेळी अप्सरा म्हणतात, आम्ही अन्नपूर्णा देवीचे व्रत करत आहोत. हे व्रत कोणीही करू शकतो. 21 दिवसासाठी 21 गाठी असलेला दोरा घ्यावा, 21 दिवस उपवास करावा, 21 दिवस जमत नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे जरी शक्य नसलं तर मग कहाणी ऐकून प्रसाद ग्रहण करावा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर मग पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये.
चुकीने अन्नग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा. व्रत करायच्या दिवशी कुणावरही रागावू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने अत्यंत पुण्य प्राप्त होते. आंधळ्याला सुद्धा दृष्टी प्राप्त होते. लुळ्या लंगड्यांच्या हातपायामध्ये दम येतो. निर्धनाला पैसा मिळतो. पुत्र नसलेल्याला पुत्र मिळतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते. आणि जिची जी इच्छा असेल ती इच्छा धरून जर हे व्रत केलं तर त्या इच्छेला पूर्णत्व प्राप्त होते आणि इच्छा पूर्ण होतात. त्यावेळी ब्राह्मण म्हणतो, बाई मला खायला अन्न नाही, लिहायला वस्त्र नाही, विद्येचे नाव नाही, मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे, आपण मला व्रताचे सूत द्या. त्यावेळी अप्सरा त्याला म्हणतात, देऊ, पण त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. हे घे, ते पवित्र सूत आहे. त्यावेळी हे सूत घेऊन धनंजयने व्रत सुरू केले. 21 दिवस पूर्ण झाले. व्रत पुरे झाल्यानंतर सरोवरातून 21 पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला. शिडीवर खाली उतरल्यानंतर अन्नपूर्णा देवीचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा देवी बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे देवी पुढे उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. हे पाहून धनंजय आश्चर्यचकित झाला. धनंजय पुढे गेला आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले. देवी हसून म्हणाली, वत्सा धनंजया, तू माझे व्रत केले आहेस, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू सुखी होशील, सारे जग तुझी वाहवाह करील, तुला कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही. देवीने आपले वरद हस्त धनंजयच्या डोक्यावर ठेवले. त्याचबरोबर आणखी एक चमत्कार झाला. विद्यादेवी त्याच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यानेच त्याला मूर्छा आली आणि ज्यावेळी शुद्धीवर आला तो पाहतो काय, काशी विश्वेश्वरयाच्या मंदिरात आहो असे त्याला समजले. तो घरी गेला. सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरपूर संपत्ती येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. त्याचा मान सन्मान वाढला. त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले. पण देव परीक्षा घेत असतो आणि तो सर्व गोष्टी मनुष्याच्या पूर्ण कधीच करीत नाही. अशाच प्रकारे त्याची एक गोष्ट देवीने पूर्ण केली नाही, ती म्हणजे संतान प्राप्तीची. पहिल्या पत्नीपासून त्याला मूल होत नव्हते, म्हणून त्याने दुसरी पत्नी केली आणि त्यामुळे पहिली पत्नी त्याची वेगळी झाली. पण अन्नपूर्णा देवीचा चमत्कार हा पहिल्या पत्नीने बघितलेला असतो, दुसऱ्या पत्नीला यातलं काहीच माहीत नसते. तर त्यावेळी पहिली पत्नी त्याला सांगते, महाराज, हे जे विश्व आज आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते फक्त अन्नपूर्णा मातेच्या प्रसादाने आणि आशीर्वादानेच प्राप्त झालेले आहे. म्हणून अन्नपूर्णा मातेचं व्रत तुम्ही कधीही सोडू नका. आणि हे ऐकून परत धनंजय आणि त्याची पहिली पत्नी दोघेही जण व्रत करतात. पण पहिल्या पत्नीसोबत हा व्रत करत नाही. मात्र पहिली पत्नी त्याची वेगळी राहते आणि दुसरी पत्नी वेगळी राहते. पण धनंजय व्रत करण्यासाठी सरोवराकडे जातो, आपल्या दुसऱ्या पत्नीला सांगून जातो. पण एक दिवस होते, 2 दिवस होते, 3 दिवस होते, असे 18 दिवस जातात.
मात्र धनंजय घरी येत नाही, कारण व्रत 21 दिवसाचं असते. आखरी 18व्या दिवशी त्याची दुसरी पत्नी धनंजयकडे जाते. तिला असं वाटते की हा आपल्या सवतीकडे गेलेला आहे आणि त्यामुळे ती खूप रागात असते. 18 दिवस होऊन आपला पती आपल्या घरी परत आलेला नाही म्हणून ती रागाने तिळपापड झालेली असते आणि त्याच रागाच्या भरात ती जाते आणि तशीच धनंजयला व्रतातून परत घेऊन येते. व्रताचे 3 दिवस राहिलेले असते. घरी आल्यावर धनंजय रात्री झोपतो. बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसतो आणि ती तो दोरा तोडून चुलीत जाळून टाकते. अन्नपूर्णा देवी कोपते, त्यामुळे धनंजयचे घर सामानासकट जळून भस्म होते. हे सुलक्षणाला ज्यावेळी कळते त्यावेळी सुलक्षणाला समजून येते की हा देवीचा कोप आहे. ती धनंजयला आपल्या घरी बोलावते. सवत मात्र आपल्या माहेरी निघून जाते आणि सुलक्षणाच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवराकडे जातो आणि त्याचे राहिलेले व्रत पूर्ण करतो. पहिल्याप्रमाणेच शिडी वर येते. धनंजय शिडीच्या पायऱ्या चढून मंदिरामध्ये जातो आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर परत त्याला बघून देवीचे नोकर त्याला मारायला येतात. त्यावर देवी म्हणते, थांबा, त्याला मारू नका, तो ब्राह्मण आहे, त्याने माझे व्रत केलेले आहे. नंतर देवी त्याच्याकडे पाहते, मला सर्व काही समजले आहे, जा ही माझी सोन्याची मूर्ती घे, तिची दररोज पूजा कर, तू फिरून सुखी होशील, माझा तुला आशीर्वाद आहे. तुझ्या पहिल्या पत्नीने माझी मनोभावे सेवा केली आहे, व्रत केले आहे, तिला संतान प्राप्त होत नाही, पण आता तिला संतान प्राप्त होईल आणि ती सर्व गुण संपन्न असेल. ऐकून धनंजयचं अंतःकरण भरून आला. धनंजय अतिशय आनंदाने घरी गेला. दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णा देवीचा पाठ करू लागला. अन्नपूर्णा देवीचे पूजन करू लागला. पुढे सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी चकित झाले. गावातील सर्व लोक त्याला विचारू लागले. त्यावर धनंजय सांगतो, बाबांनो, मी आता अन्नपूर्णा देवीचे व्रत करतो आहे. देवी माझ्यावर प्रसन्न झाली आहे. देवीने मला आशीर्वाद दिला आहे. हे जे वैभव आहे, हा जो मान सन्मान आहे आणि हा जो मला पुत्र झालेला आहे तो देवीचाच आशीर्वाद आहे. हे ऐकून त्या गावातील श्रीमंत शेठजीने सुद्धा देवीचे व्रत करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही मूलबाळ नव्हतं, मात्र देवीचं व्रत करून त्याला सुद्धा मुलगा झाला आणि त्याने अन्नपूर्णा देवीचे मंदिर बांधले. त्या मंदिरामध्येच धनंजयला देवीची सेवा करण्याचं कार्य मिळालं. मग तो त्या मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करू लागला आणि इकडे त्याचा परिवार खूप सुखी बनला. मात्र दुसरीकडे दुसऱ्या पत्नीच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेलं. तिच्यावर इतकी वाईट परिस्थिती आली की तिला पोट भरण्यासाठी भीक मागून खावं लागते. ही हकीकत सुलक्षणाच्या कानावर ज्यावेळी पडली त्यावेळी तिने तिला घरी आणले, न्हाऊ घातले, घालायला चांगले वस्त्र दिले आणि तिला आपल्या जवळ ठेवून घेतले. मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा आणि त्याचा मुलगा असे सर्वजण सुखी आनंदाने जीवन जगू लागले. ज्याप्रमाणे धनंजयच्या कुटुंबावर देवीचा आशीर्वाद प्राप्त झाला त्याचप्रमाणे सर्वांच्या कुटुंबावर देवीचा आशीर्वाद प्राप्त होऊ दे. म्हणूनच आपण माता लक्ष्मीचे ज्याप्रमाणे पूजन करतो त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीचे सुद्धा पूजन करावे.
जेणेकरून आपल्या घरी कधीच कशाची कमतरता भासणार नाही. आणि आपण जशी करणी करतो तसेच आपल्याला फळ मिळते. म्हणून चांगले कर्म केले तर आपल्याला चांगलेच फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर वाईटच फळ मिळते. म्हणून कधीही कुणाचं मन दुखवू नये, गोरगरिबांना हिनावू नये, चेहऱ्यावरून दिसण्यावरून कुणाचीही चेष्टा करू नये किंवा आपण इतर लोकांची ज्या ज्या पद्धतीने मजाक करतो तर त्या पद्धतीने कुणाचीही मजाक चेष्टा करू नये. कारण ब्रह्मांड आणि पृथ्वी गोल आहे, परत हा चक्कर होईल आणि तीच परिस्थिती कधी आपल्यावर येईल सांगता येत नाही. म्हणून परिस्थितीसाठी नेहमी तयार राहावं आणि चांगले कार्य केले, चांगले कर्म केले तर तेच चांगले कर्म तुमच्या कामात पडतात. म्हणून कधीही चांगलेच कर्म करावे, जेणेकरून आपलं कल्याण होईल आणि आपण सुद्धा इतरांचं कल्याण करावं. तर आशा करते तुम्हाला आजची अन्नपूर्णा देवीची कथा ऐकायला आवडली असेल. नक्कीच खूप सुंदर कथा आहे. या कथेचा एकच अर्थ निघतो की चांगले कर्म करा म्हणजे तुमचं नेहमीच चांगलं होईल. पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.